आले का आई बाबा? आई काय झालं?
हो बेटा पुष्पा आलो बेटा, आम्ही आता नातीनले पाहिले आलो. आता पाय ना कशा बोलते गंगाबाई, आता टाइम भेटला काय म्हणते, उलट्या तिलट्या बोलते बापा, उलट्या शिद्या बोलते. आता बाई पुष्पा आम्हाला माहीतच नव्हतं, तर आम्ही कसं येऊ बापा? आम्हाला तुला सकाळी रातच्यानं सांगितलं तर सकाळी उठून आलो आम्ही.
पुष्पा, रमेशनं फोन केलता तर यानं उचलायला नाही पाहिजे होता. चला हे घरी नाही होते, फोन घरी होता. तिकून आल्यावर तर दुसऱ्याच्या फोनवरून तर करते फोन, कुठूनही तडजोड करते माणूस. काहून बापा जवळचा फोन आला, काय झालं असन? हा असं काही मनात चिंता तर राहते, फोन तर करते, पण हे तर गरम बसले मस्त. हा जवळचा फोन आला, काहून आला, काय आला, काही नाही, काही नाही, बॅलन्स नव्हतं म्हणते. आता का पहिलचा जमाना आहे काय तर गावातून एखाद्याच्याच घरी टीव्ही राहते, एखाद्याच्याच घरी फोन राहते. आता तर घराघरात टीव्ही आहे ना, घराघरात फोन आहे, घरात एकूण एकाच्याच जवळ फोन आहे. आता कोणाच्याही जवळून फोन करून घेते का? काहून जवळानं फोन केला बा, कोणाच्याही नंबरावरून फोन करते तर माहित नाही पडलं असतं यायले. हा यायले पुष्पा, यायले माहित करूनच घेवायचं नव्हतं ना, माहित करूनच नव्हतं घेवायचं यायले. होऊ दे ना काय होते काय नाही, तर आम्हाला काय करायला लागते असं होय पुतोय आई बाबाचं.
गंगा राहू दे, झालं, आले ना पाहुणे आले घरी, आगाव कर. आता बोलणं चालणं झालं, आता उलीच बोलायला लागते, झालं बोलून. त्याला नाही समजलं, आपल्याला नाही समजलं, झालं. मी इथं फोन नाही केला, माय बी कर्तव्य होतं फोन करायचं. मी तुझ्या भावाला फोन केला आणि इवायला फोन नाही केला. मला वाटलं का इवायला फोन केला असं बा तुम्ही. आता राहू दे, जे झालं ते झालं, आता रबरासारखी ताणू नको. आता जाय चहा घे मांड, आता जाय बरं चहा घे मांड. मी बोललो ना तुला पहिलेच.
हो मानतो.
पुष्पा हे घे बरं, हे थैलीमध्ये कुटकी आहे, कुटकी घे, हे कुटकीचा भात बनवून बनवून मागत जातो त्या सासूले, कुटकीचा भात. आणि थोडंसं हे तूप आणलं, थोडंसं होतं घरी, थोडंसं आणलं बापा. आणि गोड आणला किलो, घे बरं ठेवून घे. आणि हे कपडे आणले बाईसाठी, घालून देजो आता, पाण्या पावसाचे लागतेच म्हणलं कपडे, कपडे आणले 2 ड्रेस.
हो आई ठीक आहे, दे. चल ना पाय ना बाबा, चला ना अंदर, पहा ना बाळाले.
हो चाल बरं, पाय तर झोपली आहे का काय करते, जागी आहे का?
आता झोपली आहे आई, ते जास्त जागत नाही, झोपते जास्त.
हा आता 15-20 दिवस झोपन आणि मग पाहिजो रातभर जागवून आणि दिवसभर झोपन.
हॅलो, हा बोला कोल्याची.
हा गौरी, मी संध्याकाळी येतो तुला घेवाले, तयारी करून ठेवतो.
संध्याकाळी संध्याकाळी येता काय? संध्याकाळी किती वाजता?
हो संध्याकाळी 6, 6:30 वाजता मी येतो.
मग 6:30 वाजता तर रात्र होऊन जाणार हो. आता पाण्या पावसाचे दिवस आहे गोल्याची, मग रात्र झाली म्हणजे मग त्याच्यात पाऊस आला म्हणजे मग गाडीवर जमन का मग तिघ तिघ? आणि त्याच्यात मी आता 8वा महिना लागत मला, 7वा महिना सुरू आहे, प्रेग्नेंट, तर कसं जमन मग एवढ्या रातच्यानं जाणं? लवकर नाही होत काय ना तुमचं? लवकर या ना, 4 वाजता तर 5 वाजता निघून जाऊ घरून.
अरे तर गौरी उलट्या खोपड्याचे, मी 6:30 वाजेपर्यंत घरी येतो आणि उद्या सकाळी आपण निघू, रातभर राहीन मी.
मग ठीक आहे, या मग, या मग. मी ठेवतो मग तयारी करून.
हो चल ठेवतो मी. पुरे कपडे गिपडे सगळे भरजो, काही भुलजो नको, सगळे बॅग मध्ये भरून ठेवतो. वेळेवर म्हणशील मग हे भुलली ते भुलली.
नाही, मी रात्रीच पूर्ण कपडे भरून ठेवून देईन ना.
चल मग ठीक आहे, येतो आज संध्याकाळपर्यंत.
हो गोल्याजी या मग.
आई घे, दिलो फोन करून गौरीले, तिले सांगून दिलो तयारी करून ठेव म्हटलं. आज आता मी घरी नाही येणार, डायरेक्ट तिकून तिकडे गौरीच्या घरी चाललो जाईन, उद्या सकाळी येईन मग.
हो ठीक आहे. आणि चाल मी आता फटकन स्वयंपाक करतो तुझ्यासाठी. डब्बा नेशील ना, आणि जेवणही करून जाशील.
आई आरामानं कर, आज आज उशिरा जाईन थोडंसं, 11 11:30 वाजता जाईन आज, आरामानं कर, एवढी घाई नको करू.
असं बरं ठीक आहे. ठीक आहे मग गौरी, मी 5:30 5:45 पर्यंत घरी येऊन जातो. हं? आई थांब ना, ऐक ना, यायचा फोन आला होता ना, गोल्याजीचा फोन आला होता ना, आराध्याच्या बाबाचा फोन आलता ना, आता समोरून फोन आलता त्याचा. मी केलाय नाही, सकाळीच आज फोन आला त्याचा समोरून. अमाय काय बोलतो गौरी, आज सकाळचाच फोन आलता जवळचा. काय म्हणे जवळ मग झाला ना सर. आई काल मी माझ्या सासूले फोन केला ना, माझ्या सासूले मी सांगितलं केली मी शिकायत, असं असं बोलते तसं तसं बोलते म्हणून सर्व सांगितलं मी त्याला म्हटलं, आणि घेवाले पाठवा म्हटलं. तर पा आई माझ्या सासू ना बोल, माझ्या सासू बोलले असं त्याले, आता आणि जा म्हणत असं घेऊन ये म्हणत असं, तर समोरून त्याचा फोन आला म्हणते आज संध्याकाळी येतो म्हणते घेवाले, तर तयारी करून ठेवजो म्हणे. हो काय संध्याकाळी घेवाले येते आणि संध्याकाळीच मग जाण जाईन जाण काय मग, पाण्या पावसाचं लवकर अंधार होते ना. नाही आई आज नाही जाईन ते, संध्याकाळी आज येते घेवाले, रात्रभर राहीन म्हणे, उद्या सकाळी मग आम्ही जाऊ असे म्हणे. असं मग ठीक आहे. किती वाजता येतात मग जवळ इथं मग? किती वाजता येतो म्हणे ते? 6 6:30 वाजता म्हणे आई, 6 6:30 वाजता मी येतो म्हणे. ठीक आहे ना, तर मग मी बी 5:30 5:45 पर्यंत मी घरी येऊन जातो मग, आणि जवळ काही 6 वाजेपर्यंत 6:30 वाजेपर्यंत येईल नाही, मी आल्यावरच येतील मग. हो आई ते तर 6 म्हटलं ना ताई ना, तर 6:30 वाजताच येतील ते, त्याच्या पहिले नाही येतील, तर तू येऊनच जाता मग येतील ते. बरं ठीक आहे, चांगलं ऐकतेच पण नाही, आईचं ऐकते जवळ नाही. हो आई आम्हाला सासूचं ऐकते ते, तसं माया बी ऐकते म्हणा, एवढे काय अल्लड नाही आहे, ऐकतेच माया बी, पण ते माझ्या सासूचं जास्त ऐकते. दणकान टाकते का चांगला दणका, नाही तर थर्राच कापते दोघे बापले का. हो बरोबर आहे. बरं ठीक आहे मग मी बात येतो मग, आणा लागन काही भाजीपाला की काही. तू कुठं येतो मग? मी कामाला चालले बेटू. हा कामाला चालली, तुझ्यासाठी चॉकलेट आणून, ठीक आहे? चॉकलेट बिस्किट आणि चिप्स आणून त्यासाठी. काम तुला नाही येत बेटा आताच काम. हा आई काय म्हणते पाय. आराध्या बाबा येते ना, बाबा येते ना आज, मग आपण आजीपाशी जाऊ ना. नाही बेटा मी खोटे नाही बोलत, खरोखर बाबा येते आज, पाहिजे तू जाऊ नको तू नानी सोबत, बाबा येते, नाही तर मग तू नानी सोबत जाशील ना तर मी मग बाबा संग चालली जाईन आजीच्या घरी, मग तू राहायचं इथंच एकटी. हा मग येवाच आहे तुला बाबा संग, तर जाऊ नको मग नानी संग, ये बस आपण खेळू, जाऊ दे नानीला कामाला जाते.
हो हा ठीक आहे, जा हा बाबा संग. मी ठीक आहे, ठीक आहे मग गौरी येतो मी. हो आई ठीक आहे. विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. घ्या हो चहा घ्या.
काहून काय झालं तुले? हा विठ्ठला विठ्ठला करून राहिली. हा मी काय विठ्ठल दिसून राहिलो का तुले?
नाही हो तुम्हाला नाही म्हणत, पंढरपूरच्या विठ्ठलाले म्हणतो. आता मला पंढरपूरच्या विठ्ठलाची ओढ लागली बा. आता लय मन करून राहिलं का पंढरपूरला यात्रेला जा. घ्या चहा घ्या.
कुसुम कुसुम काहीतरी ओढ लावून घेतो तू. याने एवढ्या पाण्या पावसाचे तर वारीले जातं का तू?
वारीले नाही हो, वारीले तर निघाले लोक 8-15 दिवसाच्या पहिलेच निघाले वारीले. आपण आता डायरेक्ट जाऊ यात्रेले पंढरपूरले. आता यात्रा आहे ना पंढरपूरची रविवारची, तर म्हणतो का आपण जाऊ. आता अमरावतीवरून, आपल्या उमरावतीवरून ट्रेन गाड्या चालू झाल्या पंढरपूरसाठी. हिरवी झेंडी दाखवली तर आपण म्हणतो जावा म्हणतो. हा मा लय ओढ लागली मला विठ्ठलाची, लय ओढ लागली. हा दिवस रात्र मनामंदी विठ्ठल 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 विठ्ठलच दिसून राहिला. तर एक वेळा जाऊन दर्शन घेऊन घेवा म्हणतो. आता मा विठ्ठल मला बोलावून राहिला. हा बोलावून राहिला मला पंढरपूरले मा विठ्ठल. आता मला दर्शन घ्यावाच लागन आता.
पण कुसुम माय नाही जमत ना तुले तर माहित आहे, आताच पेरणी घातली, आताच पेरणं केलं, आता मग हे पेरणं वावर पाहू का तुझ्या संग यात्रा यात्रा घुमू आता? आता पैसे राहिले नाही जवळ.
आहे ना माझ्याजवळ आहे ना पैसे, महादेवासाठी माझ्याजवळ पैसे आहे. तुम्ही कायले चिंता करता? मग ते माये हप्त्याचे माया भेटत नाही का मला महिन्याचे 1500 रुपये? ते माया तर जमाच आहे, तेच काढून घेईन मी आणि मी यात्रा करून घेईन. फक्त तुम्ही माझ्या संग चाला बा. हा
पैसे आहेत वापाशी तर, पण पेरणी आपण आता पेरलं ना वावर, ते वावर सोडून जाता येते का आपल्याला कुसुम?
आताच काय गुरं ढोडे येते काय वावरामध्ये, आताच काही नाही येत. चला जाऊन. आज आला गुरुवार, हा रविवारची यात्रा आहे. आपण उद्या बी निघलं तर होते आणि यात्रा झाली का वापस येऊन जाऊ सोमवारी. झालं.
पण कुसुम ठीक आहे जाऊ, पण मला गवसत नाही ना एवढं. आता महाकुंभ यात्रेत गेलो, आपली शांता संघ होती, तिनं नेलं आपल्याला. मला कुठं गवसते आणि तुला तर काही माहीतच नाही पडत कोणती गाडी कुठं जाते आणि काय कुठं जाते तर. आणि मला एवढं गवसत नाही. आता मी होतो भुलल्यासारखा आणि मला ते गाडीवरचे काही नंबर दिसत नाही, काही नाही. जाऊ कसं आपण दोघं जण?
आपल्या शांतालेच घेऊन जाऊ आपण. ते बरोबर नेते, ते बरोबर यात्रा करून आणते ते.
आता आपल्या शांतालेच त्रास देतो काय, जवाई काय म्हणतीन. आणि आता शांताची सून बी गरोदर आहे, गरोदर सुनीला सोडून आपल्या संग येईन काय, विचार तर कर.
हो बरं ठीक आहे. शांतुल्याले म्हणू काय, तो तरी येईन आपल्या संग कुंभ यात्रेत नाही आला तर आता येईन. शांतुल्यालेच म्हणतो. तू चाल बाबू म्हणन आता म्हणन.
शांतुल्या तो येते तो नाही येत.
नाही नाही म्हणे तो मागच्या वेळेनं म्हणे बाई म्हणे शांताबाई म्हणे लढायला लागला होता शांताजवळ, तिकडून वापस आलो आपण तेव्हा शांताबाई म्हणे तू मायबापाले यात्रा करवली म्हणे, मी बी माय बापाले यात्रा करून म्हणे, असा म्हणे, असा म्हणे घेईन तो, येईन तो आपल्या संग, आपल्याला यात्रा करून तो.
म्हणून पाय बा मग जा कर म्हणतो, ठीक आहे चाललो जाऊ.
हो प्या तुम्ही चहा, मी येतो शांतुल्याच्या घरून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
शोभा चाललो मी.
घ्या घ्या टिफिन घ्या, थांबतही नाही जराशे बी. घ्या घ्या बांधला टिफिन घ्या, आता टिफिन घेऊन जा.
10 घंटे तू तुला टिफिन बनवायला लागते, रोज उशीर करतो मला, रोज लेट होतो मी, रोज लेट होतो मी तुझ्या टिफिनच्या नादात. टिफिनच नको देत जाऊ तू, रोजच टिफिनच नको देत जाऊ तू शोभा. आता मी आता तसा जाईन ना कॅन्टीन मध्ये खाऊन घेत जाईन.
राधाच्या ना उशीर होते, तेच तर उठत नाही लवकर, तिचं करता करता तुमच्या टिफिनले उशीर होते. घ्या केलं म्या, कसा बसा करतो ना पण तरी घ्या.
दे आता टिफिन देत जातो पटकन, लेट करून टाकलं.
स्वतःचीच गाडी आहे ना, काय लेट करून टाकलं लेट, स्वतःचीच गाडी आहे ना तुमची. घ्या टिफिन, निघा आता लवकर. शांतुल्या, अरे शांतुल्या गेला का काय बापा शांतुल्या? आता पाहिजे बुढी काहीतरी झोमाड नक्कीच लावून आता ड्युटीवर जावाच्या टायमालाच येते शांतुल्या शांतुल्या करत, आणि नक्कीच काही ना काही झोमाड लावते यायच्या मागं. आता काय अजून झोमाड घेऊन आली तर काय माहिती, या बुढीले बी तर असलं बापा नाकी नऊ आणले, अरे अलगच राहते तरी बी, ते एकात राहिली असते तर काय माहित बापा अजून काय केलं असतं काय नाही तर बापा काय करा.
आई बोल ना, काय म्हणतो, काही आणायचं आहे काय?
नाही रे शांतुल्या काही नाही आणायचं आहे, माझी इच्छा पुरी करतो काय रे बाबा एक. हा शांतुल्या लय ओढ लागली विठ्ठलाची, लय ओढ लागली विठ्ठलाची. मा विठ्ठल मला बोलावून राहिला पंढरपूरले, चालतं का आम्हाला घेऊन दोघाले? हा पाय म्या म्हटलंच काही ना काही झोमाड लावते म्हणले बुडिंग पाय, आता इले पंढरपूरले जायचं आहे राहिलं काम धंदे, इले आता पंढरपूरले नेन.
पंढरपूरले? आई असं अचानक अचानक कसं तुझं मन हुबकलं पंढरपूरले जावाचं? हा
काय माहित शांतुल्या, अचानकच मा मनात आलं, मा मुखातून विठ्ठला विठ्ठला असंच निघून राहिलं, आणि असं मन हुबकलं माय, असं मन होऊन राहिलं माय पंढरपूरले जायचं का, असं वाटून राहिलं का मा मले विठ्ठलच बोलावून राहिलं. मा मा विठ्ठल म्हणते कुसुम आता तू पंढरपूरले ये म्हणते, तर शांतुल्या मले घेऊन चाल बा, दे मले मा विठ्ठलाचं दर्शन करून घेऊन चाल मले पंढरपूरले. आणि शांतुल्या त्या बाबाले गवसत नाही, आम्ही दोघं गेलो असतो पण त्या बाबाले कनी गाड्या गुड्या गवसत नाही, त्याच्या डोळ्या नाही दिसत नाही बरोबर, आणि मला तर काही समजतच नाही बाबा. तर म्हणून तू चालतं का घेऊन आम्हाला पंढरपूरचा दर्शन दे करून आम्हाला, विठ्ठलाचं दर्शन दे करून, पंढरपूरची यात्रा दे आम्हाला करून.
पंढरपूरले बरं कधी जावं लागते मग, यात्रा कधीची आहे?
आपल्या आता रविवारची यात्रा आहे, उद्या आपल्याला निघा लागते, उद्या निघून जाऊ सकाळी, अमरावतीवरूनच आपल्या ट्रेन गाड्या लागल्या आहे म्हणते, तिथून निघून जाऊ आपण डायरेक्ट पंढरपूरले.
हो बरं आई ठीक आहे, मी आज जातो मी ड्युटीवर आणि आज सुट्टीचा अर्ज देऊन देतो, आणि उद्या परवा ना मग कधी येणं कधी होईन आई तिकडून आपलं?
येणं काय यात्रा, रविवारची यात्रा झाली का सोमवारी निघून जाऊ तिथून, बस मंगळवार बुधवारी आपल्या घरी.
बरं ठीक आहे, आता तुझ्या मन हुबकलं, तुला यात्रा करायची आहे, नेतो मी तुला यात्रेला. मी 2-4 4-8 दिवसाचा अर्ज देऊन देतो कंपनीत आणि सुट्ट्या घेऊन घेतो. ठीक आहे, कर मग तयारी कर मग, आणि बाबाली तयारी करायला लाव, करा दोघंही तयारी, तिघही जण चाललो जाऊ आपण.
ठीक आहे हो, ठीक आहे शांतुल्या, ठीक आहे. तू आज जाय ड्युटीवर, अर्ज देऊन दे, सुट्टी घेऊन घे. मी आता त्या बापाला सांगतो, तयारी करून घेतो. उद्या निघून जाऊ. हा, उद्या सकाळी सकाळी निघून जाऊ आपण.
ठीक आहे आई, मग उद्या निघून जाऊ आपण.
आता यात्रा करायची काय गरज आहे हो तुम्हाला? आता कामधंदे सोडून 8 दिवसाची सुट्टी घ्या, काय पगार कमी भेटेल ना मग. आणि राधाची फीस भरायची आहे ना, हे नाही समजत काय?
मले करायची आहे का यात्रा? मायबापाले करून देतो यात्रा. पुण्याचं काम होते मायबापाले यात्रा करवणं म्हणजे पुण्याचं काम होते. तू काय समजतं, तुला काय समजन शोभा? आणि ते राधाची फीस मला नको सांगू, मी बरोबर करतो तिची फीस बरोबर भरतो. पाहिलं नाही आईच्या तोंडावरचं हसू, किती खुश झाली आई. मी हो म्हटलं तर, मी मना केलं असतं तर आई नाराज होऊन गेली असती. आई नाराज झाली याचा अर्थ देव नाराज झाला. ठीक आहे, तू मनात अडथळे घालू नको आता शोभा. काय मले चुपचाप चांगली आनंदानं मले यात्रेला रवाना करू उद्या. आम्हाला तिघाले चांगलं टिफिन गिफिन बनवून देतो, साजरे पापड धापडे धापोडे की बनवून देतो मेथीचे साजरे.
पण आता
बस काही नको बोलू तू, काही नको बोलू. माहिती 2-3 ड्रेस चांगले धुवून इस्त्री करून ठेव आणि उद्या चांगली लवकर उठून चांगले धापोडे आलूचे पराठे गिराठे आम्हाला रस्त्यात खावाले बनवून देतो, साजरं पापडे बिपडे देतो तो, तयारी करून दे. उद्या यात्रेला नेतो माय बापाले, उद्या यात्रेला मा स्वतःच्या पैशाने नेतो मी. काय जास्त बोलू नको आता, मी यावेळी तू ऐकणार नाही शोभा.
असं माय ऐकत नाही, मा शब्दाच्या विरुद्ध जाता. मी बी शोभा होय नावाची शोभा. हो पाहतोच उद्या कसं नेता तुम्ही तुमच्या माय बापाला यात्रेला, तर पाहतोच मी. हा जंगल कॅम्पिंग. हा
चाल ना इंदिरा, विचार करू नको ना. पाय मग तुझ्याशिवाय कधी मजाक बी नाही येणार, मजा बी नाही येणार. आम्ही आम्ही राहतो, थोड्याशा सावट्या सुवट्या बाहेर राहीन तर मजा बी येईन. चाल ना, 2-4 दिवसाची तर गोष्ट आहे.
हो चाल ना इंदिरा, आता मग तर आहेच आपलं वर्षभर काम. तर थांबा बाई, मग येतो. पण का नाही आज आज म्हणतात आज नाही होणार ना मग. आज मला ढाब्यावर जाऊ द्या, मी ढाब्यावर लिहितो बोर्ड. उद्यापासून 4-5 दिवस ढाबा बंद राहील. ढाबा म्हणतो ठेला, ठेल्यावर मी आज सकाळी जाऊनच, आज जाता जाऊन मी बोर्ड लिहून देतो. उद्यापासून 4-5 दिवस, 2-4 दिवस ठेला बंद राहील. तर मग काय ग्राहक बी येऊ येऊ वापस नाही जाते. हा मन निराश नाही होणार त्याचं बी. तर उद्या जाऊ ना, उद्या तर ठेवा ना, मग उद्या जाऊ.
हो शांताबाई, कमला, उद्या म्हणते तर उद्याच ठेवू मग, नाही उद्याच जाऊ मग, हे म्हणते तर.
ठीक आहे ना, तर उद्याच जाऊ. उद्या सकाळीच माझी सून बी येऊन जाते, मग तिच्या देखताच चाललो जाऊ मग.
ठीक आहे मग इंदिरा, उद्या जाऊ मग.
आई बरं झालं आली तू. झाला का स्वयंपाक? दे ना डब्बा बांधून मध्ये.
हो झाला स्वयंपाक झाला. तू काही दिसला नाही बापा मले, म्हणून ते मुन्नीनं बोलावलं होतं तिकडे, तर तिकडे गेली होती.
तर आज चालली का मग आई? आता मग रातचा स्वयंपाक, रातचा स्वयंपाक केला का मग?
नाही रे, आज नाही जात आता, आज कॅन्सल केलं, उद्या जाऊ म्हणते. उद्या आता चांगलं तयारी करून उद्या जाऊ म्हणते, उद्या जाऊ आता, आज नाही जात आता. गौरी तू संध्याकाळी गौरीच्या घरी जातो ना तर जाय, उद्या सकाळी गौरीले घेऊन येऊन जाय, मग तिच्या देखतात तिला सांगूनच जाईन, मग उद्याच जातो मग.
असं काय मग आज नाही जात का, उद्या जाण का मग आई? मी बी मग उद्याच जाईन गौरीला आणायला उद्या संध्याकाळी. मग आता आज तू आहे तर मग मी घरीच येऊन जातो डायरेक्ट. मग उद्या तू बी नाही राहशील तर मग मी गौरीच्या घरी चाललो जाईन आणि मग परवाच्या दिवशी सकाळी तिला घेऊन येईन. उद्याच जाईन मग मी बी, तू उद्या जाशील म्हणतो तर.
अरे गोल्या, आता तू तिला सांगितलं ना फोन करून येऊन राहिलो म्हणून, आता तयारीत राहीन ना मग, असं लवकर बोलशील काय? हा आता चालला जा, घेऊन ये आज उद्या, आज उद्या आज जाय, उद्या घेऊन ये तिले, लागन तर मी उद्या जाईन मग तिले सांगून जाईन.
आई काही नाही होत ना, अजून फोन करून देईन मी तिला, सांगून देईन का उद्या येतो म्हणून. आता विजय भाऊचा फोन आला होता, दूर जावं लागते म्हणे आज म्हणे, आणि घरून बी उशीर झाला, आम्हाला वाटलं का जवळ जावं लागते, अजून दुसरा होका भेटला दूरचा, तर आज जाणंच नाही होणार आहे. तर आता तरी बी मी जाणारच नव्हतो, तर आता उद्या चाललो जाईन. एका दिवसानं काय बिघडलं काय? आज ही महिनाभर राहिली तर अजून एक रात अजून दोन रात नाही राहणार ते. उद्या जाईन मी, उद्याच जाईन मी आता गौरीला आणायला.
असं चल बचल असं लोफर बोलाव काय रे, आज येतो ना मग अजून उद्या येतो, जे आहे ते आता आज म्हणलं तर आता आज चालला जाय. ते काय म्हणते विजय तर तू जवळचं काम आहे ते करून घे, दूरचं मग नको जाजो, इकडे चालला जाजो, एक दिवसाची काय होते थोडस.
आई तुले का माहिती, तू रमेश मोठा बोलते, हो मला बोलते तो म्हणून मी 3-4 दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या तर तू बी घेतो काय म्हणून सुट्ट्या म्हणून असं म्हणून.
असं काय असं म्हणून काय धोई टेटरच आहे. मग दे फोन करून, मग गौरीला फोन करून दे, नाही तर वाट नको पाहायला लावू तिले, वाट पाहत बसन तर फालतू अजून रागीन तिले, आणि तिच्या आईले बी काय म्हणून जवळ लोफरच बोलते म्हणून फोन करून दे, सांगून दे असं असा प्रॉब्लेम आहे म्हणून उद्या येतो म्हणून.
हो ना आई, मी फोन करून सांगून देतो, तू बांध ना डब्बा, मी तोपर्यंत तिला फोन करतो.
आता काय म्हणते गड्या गोल्याजी? हॅलो.
हा हॅलो गौरी, मी काय म्हणतो का आज संध्याकाळी.
हो ना तर ठीक आहे ना, या ना तुम्ही, मी रातच्यानच तयारी करेन ना का, आताच भरभर करून ठेवू का कपडे, रात्री करेन ना मी, येत मला याद आहे ना, लक्षात आहे मला, नाही काही भुलत मी.
अरे ऐक तर खरी बुवा, माया ऐक तर.
बोला बोला.
मी आज नाही येत म्हणतो मी, आज मला थोडंसं दूरचं काम आहे तर मला तिकडून येता येताच उशीर होईल, मग तू या इकडे येतपर्यंत मला लय रात्र होईल, अंदाज म्हणजे 10 वाजन. तर मग मी म्हणून म्हणतो गौरी आज नाही येत मी, उद्या येतो मी, उद्या संध्याकाळी नक्की येतो मी. हा नाही तर उद्या संध्याकाळी नाही तर उद्या सकाळीच येतो मी.
मला हे असंच तर तुमचं पटत नाही गोल्याजी, मग पहिले तुम्हाला दूर जायचं होतं, पहिलेच तर माहित होतं तुम्हाला दूर जायचं आहे म्हणून, मग पहिलेच का सांगितलं तुम्ही आज येतो म्हणून?
अरे नाही नाही यार गौरी, मलाच खुद नाही माहित होतं, पायात घरून बी उशिरा चाललो, जवळच जाणार होतो, पण विजय भाऊचा आता फोन आला, विजय भाऊ म्हणते का दूर जावं लागते म्हणते, तर म्हणून मी कॅन्सल करून राहिलो. तर मग उद्या मी येतो ना, उद्या मी दुपारी येऊन जातो आणि संध्याकाळी वरी आपण आपल्या घरी येऊन जाऊ.
आता म्हणत होते सकाळीच येतो ना, आता म्हणता दुपारी येतो. एक एक काय ते बोला बा गोलेजी, एक तोंड बोला तुम्ही काय आहे ते. सकाळी येता, दुपारी येता का संध्याकाळी येता? काय येता? मजाक करू नका, मजाक करत असेल तर मजाक नको करा.
मजाक नाही करून राहिलो गौरी मी. मी उद्या दुपारी येतो, दुपारी 2-3 वाजता येतो मी उद्या दुपारी. आणि आपण संध्याकाळीपर्यंत 6 वाजेपर्यंत आपल्या घरी येऊन जाऊ. आता जमलं असं बरोबर आहे, मी खोटा नाही बोलत, मजाक नाही करत, मी उद्या दुपारी येतो.
ठीक आहे मग पाहतो आता, उद्या अजून फोन करा ना, उद्या म्हणा अजून संध्याकाळी येतो, मग अजून संध्याकाळी फोन करा, मग सकाळी येतो म्हणा.
नाही नाही गौरी, उद्या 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 दुपारी नक्कीच येतो मी. पाय उद्या दुपारी येतो मी.
ठीक आहे मग या, मग उद्या दुपारी या.
चल मग ठीक आहे, ठेवतो.
हो ठेवा. गौरी आलता का जवळचा फोन? निघाले का? मला वाटलं मलाच उशीर होते का काय बापा, 6 वाजून गेले मला घरी येवाले. जवळ निघाले असेल तिथून, आता अर्ध्या घंट्यात पोचते. चल मी पटपट आता भात गीत मांडून घेतो. काय आणलं इथे? मी आणल्या भाज्या आणल्या सगळ्या, पावभाजी बनवतो म्हटलं आज जवळ येऊन राहिले. आता पनीर पालक पनीर हे तर नेहमीच खात राहतो, आज मस्त पावभाजी बनवतो त्याच्यासाठी. तर सगळ्या सगळ्या सब भाज्या घेऊन आली मी. तर आता चल पटकन पावभाजी आणि तिखट भात बनवतो. नाही तिखट भात बनवून घेतो आणि भाज्या उकडायला मांडून देतो पटकन. आई नाही येऊन राहिले ते, त्याचा फोन आला होता सकाळी 11 वाजता, तर नाही म्हणते ते, नाही येत म्हणते, उद्या येईन म्हणते, आता उद्या दुपारी. हा आता उद्या दुपारी येईन म्हणते. काहून असे लोफर बोलते गौरी जवाई? एवढं लोफर नाही बोला बापा, लय लोफर बोलते जवाई. तर बोलले नाही मी त्याले, तर आता दूरचं काम आलं म्हणते, येता येता टाइम लागेल म्हणते, तो उद्याच येतो म्हणते दुपारी म्हणते, उद्या दुपारी येईन म्हणते, संध्याकाळी आपण निघून येऊन जाऊ म्हणते, असे म्हणून राहिले आता. उद्या दुपारी मग कसं मग पाहुणचार मी कसा करू मग? मी आता ड्युटीवर जाऊ का घरी राहू बापा? माहित राहिलं असतं तर मी सांगून आली असती. काय बापा जवाई आता काय तू सांग बा गौरी. थांब येऊ दे, येऊ दे त्याले, उद्या दुपारी आले का उद्या रातभर थांबायलाच लावतो त्याले, रातभर थांबू. हो बापा उद्या आज येत होते तर मस्त आज रात्री मस्त आता मी मस्त बेत करत होती. पाहुणचार झाला असता उद्या सकाळीच पाहुणचार झाला असता गेले असते. आता उद्या दुपारी येतील ना घोड्यासारखे जातो जातो करतील. आता बोलले ना इथे एक वेळा बोलले ना ते लोफर, हा तर आता मी तशीच करतो आता, उद्या जाऊच नाही देत त्याला. पाय बापा कसे जवळ आहे तर निरा लोफर बोलते.